तर नमस्कार, राम राम. म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये मला असं वाटतं की सगळ्या मराठी चित्रपटांनी एक रेस लावली आणि ती रेस म्हणजे कोणती माहिती आहे का, की सगळ्यात खराब चित्रपट यावर्षी कोण बनवणार त्याची रेस. म्हणजे मला वाटतं की ह्या वर्षी जे मराठी फिल्मफेअर अवॉर्ड आहेत किंवा झी चित्रपट अवॉर्ड जे काही आहे तिथे वर्स्ट फिल्म ऑफ the इयरसाठी सगळ्यात जास्त नामांकन असतील बेस्ट फिल्मपेक्षा. कारण ह्या वर्षी मराठी चित्रपटांचा जो कॉन्टेंट आहे त्याचा दर्जा खूप खाली पडलेला आहे. मला वाटतं खूप रेअरली एखादा चांगला चित्रपट आपल्याला यावर्षी बघायला मिळाला आणि तो बघायला मिळाला असला तरी त्या चित्रपटाने आपल्या मनात तेवढी जागा केली नाही किंवा मला आठवतही नाही की यावर्षी कुठला एखादा चांगला चित्रपट होता. म्हणजे इन शॉर्ट दोन हजार पंचवीस आणि मराठी चित्रपट अशी एकही आठवण माझ्या मनात नाही. पण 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 जसं म्हणतात ना, देर आहे दुरुस्त आहे, तसंच मराठी इंडस्ट्रीसाठी एक चित्रपट रिलीज होत आहे आणि त्या चित्रपटाचं नाव आहे दशावतार. या चित्रपटाचं जेव्हा अनाऊन्समेंट झाली, मी पोस्टर पाहिला आणि त्या पोस्टरवर मी एक नाव पाहिलं आणि ते नाव होतं झी स्टुडिओज. आता या वर्षी जसं मी म्हणालो फालतू फालतू चित्रपट मराठीत बनले. एक चित्रपट जो मला चांगला वाटला तो म्हणजे आता थांबायचा नाही आणि तो चित्रपट सुद्धा झी स्टुडिओज कडूनच आला होता. आणि ओव्हरऑल झी स्टुडिओजचा चांगला ट्रॅक रेकॉर्ड पाहता आणि जो फर्स्ट ग्लिम्स आपल्याला बघायला मिळाला दशावतार या चित्रपटाचा, माझी उत्सुकता या चित्रपटासाठी खूप वाढलेला आहे. आता नेमकं मला या चित्रपटाचा ट्रेलर कसा वाटलाय हे सगळं आपण डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत. परंतु जर या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, My View मराठीवर नवीन असाल, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून जा, कारण तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब आम्हाला पुढे घेऊन जाण्यामध्ये मदत करतो आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओज बनवण्यामध्ये मदत करतो. आतापासून रेग्युलर व्हिडिओज तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील आणि ते सुद्धा चांगल्या क्वालिटीमध्ये, तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर त्या चित्रपटाच्या कथेबद्दल म्हणायचं झालं तर ही कथा कोकणातल्या एका छोट्याशा गावात बेस्ड आहे. त्या गावामध्ये एक राखणदार आहे आणि कोकणात आपल्या सर्वांना माहितीच आहे की राखणदारांना खूप मान. तसंच या चित्रपटात सुद्धा एक राखणदार आहे आणि गावाची जमीन हडपण्याचा प्रयत्न काही लोक करतायत, पण राखणदार त्या गावाच्या जमिनीचं संरक्षण करतोय आणि त्यामुळे होत्यात गावात बरेच मर्डर्स आणि त्या मर्डरचं इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी येतात महेश मांजरेकर. तर ओव्हरऑल ही स्टोरी आपल्याला ट्रेलर मधून कळते, पण मला असं वाटतंय की चित्रपटात खूप काही असं आहे जे आपल्याला ट्रेलरमध्ये सांगण्यात नाही आलंय. दिलीप प्रभावळकर यांचे जे पात्र आहे त्याबद्दल आपल्याला जास्त इन्फॉर्मेशन देण्यात नाही आली. I am sure चित्रपटामध्ये खूप सस्पेन्स असणार आहे, ट्विस्ट असणार आहे, मायथॉलॉजिकल मिस्टिकल एलिमेंट्स असणार आहेत आणि त्यामुळे ही कथा अजून रंजक होणार आहे. आता आशा हीच आहे की जी मी एक्सपेक्टेशन ज्या चित्रपटाकडून लावून ठेवलेत ते थिएटरमध्ये गेल्यावर ते पूर्ण व्हावेत, लोकांनी चित्रपटाला सपोर्ट करावा, चित्रपट चांगला असावा. आता थोडंफार जर आपण चित्रपटाचा जेव्हा मी ट्रेलर बघितला तर एक वाईब मला कन्नडामधल्या कांतारा चित्रपटाची आली. तिथे सुद्धा एक सिनॉप्सिस, ओव्हरऑल सिनॉप्सिस चित्रपटाचा सेम होता. I don't say की हा चित्रपट आणि तो चित्रपट सेम आहे, डेफिनेटली स्टोरी वेगळी असणार आहे, पण ती एक वाईब आणि मी बोलतोय चांगली वाईब या चित्रपटातून येते. हीच आशा आहे की कांताराने जे कन्नड इंडस्ट्रीसाठी केलं तेच दशावतार हा चित्रपट आपल्या मराठी इंडस्ट्रीसाठी करेल. पॅन इंडिया लेवलवर एक पाऊल मराठी इंडस्ट्रीचं पुढे पडेल हीच आशा. ओव्हरऑल चित्रपटामधलं म्युझिक, सिनेमॅटोग्राफी सुंदर वाटते आणि ऍक्टिंग बद्दल तर काहीच म्हणायचं म्हणजे मोठमोठे कलाकार या चित्रपटात आपल्याला बघायला मिळणार आहेत. सो नो डाऊट दशावतार हा चित्रपट मराठी इंडस्ट्रीमधला हॉट केक आहे आणि या चित्रपटांवर सगळ्यांचे लक्ष आहे, कारण दोन हजार पंचवीस जसं मी म्हणालो मराठी इंडस्ट्रीसाठी खूप चांगलं राहिलं नाही आहे आणि दशावतार हा चित्रपट ती जी एक जागा आहे, ती जी एक कमी आहे दोन हजार पंचवीसमधली, ॲटलिस्ट एक मोठा हिट मराठी इंडस्ट्रीला त्याची गरज आहे. मला वाटतं दशावतार चित्रपट ती जागा भरू शकतो, दोन हजार पंचवीसला थोडाफार मेमोरेबल बनवू शकतो. आता चित्रपट आल्यावर त्याचा आपण डिटेलमध्ये रिव्ह्यू करणारच आहोत. मला चित्रपट कसा वाटला ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही या चित्रपटाचा ट्रेलर बघितलाय का? आणि जर बघितलाय तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा तुम्हाला काय वाटतं. Thanks for watching this video.